माजी स्थायी समिती अध्यक्ष बाबुराव चांदेरेंचा आणखी एक व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. कामगारासह स्थानिकांना दमदाटी करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. आधीही एका व्यक्तीला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि आता पुन्हा नव्या व्हिडिओमुळे चांदेरे हे वादामध्ये सापडलेले आहेत. चांदेरे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानं अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. रोहन कदम यांच्याकडे जाऊया. रोहन, चांदेरे यांचा पुन्हा एकदा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. एका व्यक्तीला मारहाण करतानाचा व्हिडिओ आणि त्यानंतर आता दमदाटी करतानाचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. रोहन,
खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवारांचा हा अतिशय निकटवर्तीय कार्यकर्ता बाबुराव चांदेरे आणि काही दिवसांपूर्वी स्थायी समितीचा अध्यक्ष देखील हाच बाबुराव चांदेरे होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये या व्यक्तीची जी आहे ती या सगळ्या भागामध्ये दहशत असल्याचा आरोप जो आहे तो अनेक स्थानिकांकडून वेळोवेळी केला गेला आहे. यापूर्वी देखील एका रिक्षा चालकाला जी आहे ती बेदम मारहाण करतानाचा व्हिडिओ बाबुराव चांदेरे यांचा प्रसिद्ध झाला होता. काल स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील अशा
तर काही तांत्रिक कारणामुळे रोहन यांचा आवाज पोहोचू शकत नाहीये. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.